पदयात्रा काढून तिथलं शिक्षण असेल, रोजगार असेल, तिथलं स्थलांतर असेल, या विषयांच्यावर जनजागृती केली आणि nitish kumar यांच्या सरकारवर त्यांनी टीका केली. हे सगळं करत असताना त्यांच्याकडून पहिल्यांदा जी चूक झाली, Prashant Kishor बिहारच्या या सगळ्या निवडणुकीच्या राजकारणात मागं कुठं गेले, त्यांच्याकडून त्यांच्या पक्षाकडून असे एक वातावरण निर्माण केलं किंवा की प्रशांत किशोर ही राघोपूरमध्ये tejaswi yadav यांच्या विरोधात निवडणूक लढवणार आहेत. म्हणजे तुमची लढाई तिथं सत्तेवर असलेल्या पक्षापेक्षा तिथं विरोधी पक्ष नेता आहे, त्या विरोधी पक्ष नेत्याच्या विरोधात तुम्ही लढायला जाताय, हे चित्र पहिल्यांदा गेलं. आणि त्याच्या संदर्भात वातावरण निर्मिती झाल्यानंतर मग प्रशांत किशोर यांच्याकडून तो निर्णय बदलला गेला, तो निर्णय मागे घेतला गेला. अर्थात त्याची सारवासारव त्यांनी नंतर असं केली की तिथल्या लोकांची मागणी होती, लोकांनी जाहीर केलं होतं, माझी काही तशी इच्छा नव्हती, या सगळ्या सारवासारवाच्या गोष्टी झाल्या. पण तिथं tejaswi yadav यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासंदर्भात उभं केलेलं चित्र, तिथून घेतली, त्यानंतर घेतलेली माघार, या सगळ्यामुळं प्रशांत किशोर यांचं गांभीर्य जे त्या निवडणुकीतलं होतं, बिहारच्या निवडणुकीतले गांभीर्य कमी झालं.
हो, ठीक आहे.
दुसरी गोष्ट, बिहारच्या निवडणुकीत तुम्हाला प्रशांत किशोरांचा एक प्रयोग यशस्वी झाला असता, काही प्रमाणात यशस्वी झाला असता, तर तिथं जे जातीपातीचं जे राजकारण आहे त्याच्या पलीकडे काही काही प्रतिसाद लोकांनी दिला असा म्हणता आला असतं.
हो,
कारण आपण किंवा एकूणच मानलं असं जातं की तिथं जातीपातीचं राजकारण चालतं आणि प्रशांत किशोर अशी कुठलीही एक मोठी जात पाठीमागं नसताना, निर्णायक मतपेढी नसताना तिथं परिवर्तनाचं राजकारण आणू पाहत होते, पण त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे.
ठीक, हो,
बरोबर बरोबर.
अर्थात त्यांना बिहारच्या लोकांनी गांभीर्यानं घेतलं नाही, हे त्या पाठीमागचं प्रमुख कारण आहे. दुसरं त्यातलं महत्त्वाचं गोष्ट असं की जिथं दोन आघाड्यांच्या मध्ये अटीतटीची लढत आहे असं चित्र निर्माण होतं, त्यावेळी तिसरा जो घटक असतो त्या
ठीक आहे. हो,
सर, तुम्ही बरोबर म्हणालात की प्रशांत किशोर यांच्यावरती अवलंबून होतं, जर त्यांना मोठी पसंती मिळाली असती तर की बिहारचं राजकारण जे जातीमध्ये अडकलेलं राजकारण मानलं जातं, बोललं जातं, ते जाती पलीकडे गेलेलं आहे का, ते इतर मुद्द्यांच्या पलीकडे गेलं आहे का?
तिसरा घटक बाजूला फेकला जातो. तशा पद्धतीनं म्हणजे आता जरी तिथं महागठबंधन आणि NDA यांच्या मतांच्या म्हणजे यांच्यातलं अंतर मोठं असलं तरी प्रत्यक्ष ग्राउंडवरचं चित्र हे दोन आघाड्यांच्यात अटीतटीची लढत आहे असंच होतं आणि अशी लढत असते त्यावेळी तिसरा घटक बाजूला फेकला जातो.
पण प्रशांत किशोर यांना यश न मिळाल्यामुळे बिहारचं एक ट्रेडिशनल राजकारण आत्ताही तिथं कायम आहे, हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं.
तशा प्रकारे प्रशांत किशोर बाजूला फेकले.
अश्विन.
खरं आहे. आणि आणखी आपल्याला तज्ञांकडे जायचं आहे, विश्लेषकांकडे जायचं आहे, पण तत्पूर्वी काही राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या त्या बघूया आणि मग पुढे चर्चा करूया. आपण बघूया राजकीय नेत्यांचं काय म्हणणं आहे यावर.
तो अभी शुरुआती रुझान है, थोड़ा इंतजार कर रहे हैं। शुरुआती रुझानों में ज़रूर लग रहा है कि ज्ञानेश कुमार गुप्ता भारी पड़ रहे हैं बिहार की जनता पर, लेकिन आने वाले कुछ घंटों में स्पष्ट होगा कि बिहार के लोग भारी पड़ेंगे ज्ञानेश कुमार गुप्ता पर या ज्ञानेश कुमार।